मित्रांनो, बॅचचा आपला तेरावा दिवस आणि रात्रीचा पाला बघू शकता अशा पद्धतीने आळ्यांनी खाल्लेला आहे. आणि आज आपण याच्यावरती हे पावडर मारणार आहे. बघू शकता मित्रांनो, हे हे पावडर याच्यावरती आपण धुरळून घेणार आहे. या रॅकवरती आळी थोडी दाटलेली आहे, ती पण आपल्याला थोडी पेज देऊन घेणं आहे. मित्रांनो, याच्यात आपण हे पावडर मारून धुरळून घेतल्याच्या नंतर आपण आळ्यांना फिडिंग दिलेली आहे आणि आपण थोडी पतली फिडिंग दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला दुपारा पण फिडिंग लावणं आहे पतली, कारण की पाला सुक ताबडतोब सुकत असल्यामुळं आपण पतली फिडिंग सकाळी आणि दुपारासुद्धा पतली फिडिंग देत असतो. मित्रांनो, आपण फिडिंग लावल्याच्या नंतर आपण जस्ट बेस्टचा वापर केलेला आहे, जे की शक्तिवर्धक ग्रोथ प्रमोटर आयुर्वेदिक अशा पद्धतीनं आळ्यांसाठी एक चांगल्या प्रकारचं एक टॉनिक आहे, ते आपण याच्यावरती आज फवारलेलं आहे पाल्यावरती. मित्रांनो, आपण अशा पद्धतीनं संध्याकाळची फिडिंग लावून घेतलेली आहे आणि आज आपला तेरावा दिवस अशा पद्धतीने गेलेला आहे. आणि आपण आता फिडिंग लावणं झालेली आहे आणि आपण थोड्या वेळानं थोडं थंड वातावरण झाल्याच्यानंतर फॉर्मलिन याच्यामध्ये एक लिटर फॉर्मलिन खाली शेडमध्ये त्याची फवारणी करणार आहे. तर अशा पद्धतीनं आपलं तेराव्या दिवसाचं नियोजन आहे होतं मित्रांनो.